नमस्कार मंडळी.
नमस्कार.
स्वामिनी बाई, सगळ्या आत्यांना नमस्कार कर.
<laughs> दिलं हसू.
हा म्हणजे हा म्हणजे
हो म्हणली ती.
आणि तिच्या सगळ्या आत्या म्हणून राहिल्या, स्वामिनी आता दिवसेंदिवस सुंदर होत चालली म्हणून. हाव बाई,
आता सांग ना, हो म्हणा ना. अ पिलू,
हाय कर बरं, सगळ्या आत्याला हाय कर.
ती फक्त ऐकती हो, ऐकती.
हा
अरे
कर ना बाई, हाय हाय कर ना.
हो, ती काय म्हणू राहिली, पण तिचं ते तिला अजून बोलता नाही येत ना म्हणून.
तर तिची तब्येत आता दोन तीन दिवसापासून चांगली आहे.
हो, माग दोन दिवस रात्रभर जागी होतो आम्ही दोघं बी, लय पोट दुखलं होतं तिचं.
हाव ना.
हा, मी पण उठून आलते.
आता अरे ती हात उचलती बरं,
हा, आता बी आली होती.
हा,
तिच्या मनानं हात उचलू राहिली पाय.
आता करूली हाय करूली आता
हा अरे हाय करू राहिली ती आता, हाय.
हाय हाय करते.
हाय करूली हा.
हा त्या पा हाय करू राहिली ती बरं का. सगळ्या तिच्या आत्या हाय करा तिला. आणि मोठी माई बी आलेली पा गावाकून.
हा
आणि बरेच जण म्हणत होते की तुमचा भाऊ दाखवा, भाऊ दाखवा. तर हा माझा भाऊ आहे, शेती करतो तो बी. आणि ही आमची लहानी माय, नजर काढली तो मा बाळाची, ध्यान देऊन काढा जाय.
हाडाची राहिली आता. हा
बोल काहीतरी रामेश्वर.
हा
का चाललं मित्रांनो, हा माझा भाऊ आहे आणि
इथं मित्र नाही पाहत युट्यूबला, इथं सगळ्या माया बहिणी. कहू मा, तू भोकरला जाती तर सगळ्या बाया पाहते ना,
हा हा सर बाय. हो.
बाई आज पाहते मग.
तुला व्हिडिओत पाहून पण ओळखते आहे ना?
नाही, माणसं पण पाहते, माणसं बी मला ओळखू राहिले. कुठे गेले दुकानावर ना, तर दुकानावरली माणसं बी म्हणते म्हणते तुम्ही
हां, काय म्हणते
सोनूचे पप्पा
ते याच्यात कसं काय?
व्हिडिओत?
हा, आता म्हणलं मला एक तुमचं लेख आहे का म्हणून माणसं बी पाहते.
हां
हा पाहते मग.
ब्लॉग पाहत.
बरं बरं.
सर्च मारते ना आपण
हा,
हम्म, यूट्यूबला काय चालू आहे काय नाही यायचं.
हा बोल.
तर असं आहे. तर मोठी माय दाखवतो तुम्हाला मी काय करू राहिली, स्वयंपाक करू राहिली तिकडं.
आम्ही सगळे इकडं.
आणि हा उद्या सव्वा महिना पूर्ण कधी झाला हिला?
आम्हाला कालच झाला सव्वा महिना पूर्ण.
अलीकडे ना
अलीकडे
आता अं, उद्या काल झाला ना सहा महिना, आता उद्याकडे तिला वावरात नेऊन थोडा डब्बा ते थोडं पाणी घेऊन जाऊन आणि जर शेतात जाऊन बसणं पडत.
पिकनिक.
सवय लावा नाही कशाची सवय लावून राहिल्या त्या मला शेतात जायची, म्हणजे हळूहळू मला शेतात न्यायचंय द्यायला कामाला.
हा
मग आता हिचा डब्बा घेऊन गेलं की आम्ही शेतातच आता.
आमच्याकडची पद्धत आहे ती, सव्वा महिना झाल्यावर त्या बाळातनी ना बाळाला घेऊन शेतात जायचं, तिथं जोळणी बांधायची
हा हा शेतात जाय. हा जोडणी बा
सवय लावासाठी.
सवय लावासाठी.
हा, म्हणजे आता आम्हाला शेतातच जावं लागणार आहे ना कामाला. तर मग सव्वा महिना झाला तेव्हापासून मग
ती पण आली.
काय झालं बाई?
ती म्हणते मला मी जात नाही, जाणार नाही
शिंक आली होती.
ते तोंड तोंडपूस तोंडपूस तोंडपूस.
ते.
काय बेटा? आ
बोलू लागली ती.
हा.
तिला वाटलं सगळे बोलते.
तिला भूक लागली तू.
नाही काय.
हा, भूक लागली आता तिला.
हा, तिला तिचं जेवण दे तू.
हा.
आता डीट काढून घेते मी तिची.
हा, दीट काढून घ्या.
हा हा.
मी आता चाललो मोठ्या मायकडं, पुन्हा येतो परत तुमच्याकडं.
बर.
हो
हा.
हा हा.
बरं का स्वामिनी, इकडं पाय. हा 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 हा
ऊपर देखो ऊपर.
हे देखो इधर, देखो इधर. हा, आम मी येतो तो इकडं परत मग थोड्या वेळानं. हा हो. तर माय आली पा काल गावाहून.
हा, भाकरी टाकल्या.
हा, पाहू दे मा तो भाकरी.
या या पाय.
हा, अशा भाकरी टाकल्या मस्त.
हा, ज्वारीच्या.
सोनूची मम्मी गॅसवर करत होती मा, पण अं, चव नव्हती लागत मला विशेष.
हा हा हा
म्हणजे चांगली लागायची, पण अं, जी भाकरी चुलीवरची राहती ना, त्याच्यासारखी नव्हती लागत ती जरा.
हा. हे खम्मंग बाहेरले जाते यारावर.
तुम्हाला दाखीन एखाद दिवशी माय कशी भाकर भाजती तर. पण आता झाल्या मायच्या आहे ना.
हा, उद्या दा उद्या दाखवू. आता झाल्या भाकरी.
हा, आणि भाजी काय करू राहिली मा?
आता वांग्याची भाजी करते काळ्या मसाल्यात.
वांग्याची.
हा.
तर माय काल आली पा, मायची माय वारली होती. मायला चार माया होत्या ना, <laughs> तर एक आई पाच सहा वर्षापूर्वी वारेले आणि एक आता दोन तीन दिवसापूर्वी वारली.
हा
कालच राख झाली माय ना.
हा, कालच रात झाली.
राख झाली आणि माय लगेच इकडं आली की घरी बाळा ती नाही, त्याच्यामुळं येणं पडलं मायला. तर खूप अं, म्हातारी होती आई, एकशे पाच वर्षाची वय होती आईची.
हा, एकशे पाच वर्षाची वय होती. हो.
तर असं आहे. तर आपण परत आलो स्वामिनीकडं आणि तिला आता झोप आली असन पा, कवाची जागी आहे ना ग.
आता दोन तीन घंटे झाले जागीच आहे ती. सात वाजेपासून जागी होती आता, सातच्या आधी तुम्ही यायच्या आधी.
तिला झोपी घाला आता.
हा.
तो अभ्यास झाला का रे?
हा, आज दिवसभर अभ्यास केला मी, सुट्टी होती तर.
आज खरंच अभ्यास केला त्याने इमानदारी.
हम्म मग मा
आता डीट काढते मी, आता डीट काढायसाठी आले.
तर मायना इकडं भाजीसाठी खोबरं घेतलं
खोबरं आहे, डाळ आहे, सौदा आहे, कोथिंबीर आहे, मिरच्या आहे, लसूण आहे, अद्रक आहे.
आणि कांदा चुलीत टाकेले आहे ना.
कांदा चुली टाकेली.
हा, ह्या सौदा म्हणते आमच्याकडे याला.
हा हा, सौदा म्हणतं कोणी, बाजार म्हणतं.
याच्यात सगळे गरम मसाले, धनी, खसखस असं राहतं पाहिजे. दिसू राहिलं तुम्हाला दगड फूल काही हे चक्री.
हा, हे खोबरं आहे.
हा, तर कर मा पटपट स्वयंपाक, भूक लागली मला.
हो.
स्वामिनी झोपली पा.
आता झोपली ती.
अयो,
कशाची झोपली हो सोनूच पप्पा, नाटक करते ती रिकामच. काल बी तसंच झालं.
तर ती आजूबाजूला पाहती कोणी आहे का नाही, त्याच्यानंतर अं, हा, नाही तर झोपत नाही.
झोपती. कोणी जर असलं तर उठत नाही आणि कोणी नसलं गळ उघडून देते.
बरोबर आहे. तर मंडळी, सोनूच्या मम्मी चाललं जेवण आणि ती जेवूस तर माय सांभाळू राहिली.
स्वामिनीला.
काय झालं, ती काही झोपानाच आज, कस काय ग?
सकाळची झोपलेलीच होती ना सोनूची पप्पा ती, मग आता किती झोपणार आहे?
हा,
दिवसभर झोपली, मग संध्याकाळी सहाला उठली तर जागीची अजून.
पण आता कधी झोपली ना ती तू उठणार नाही रातची आता.
तर प्यायपुरती उठती, मग परत झोपून जाती, अशी जागत नाही रात्रभर.
काय केलं तुला भाजी?
मी भाजी सांगू नाही सोनचप्पा, माग दोन दिवस किती पोट दुखलं तिचं.
हम्म तर सोनूची मम्मीला जेवू देऊ आपण. आणि इकडं मायना वांग्याची भाजी करून ठेवली. आता सोनूची मम्मी जेवण झालं की मग आम्ही जेवू.
हा.
अरे बाई झोप ना आता, बाकीच्या लोकांना भाकरी खायच्या ना माय.
हा बाय पप्पा पप्पा.
तू तर आईला गप्पा सांगू राहिली.
हा हा गप्पा सांग म्हणती.
आ का ग झोपा ना बाई आता.
तिला गप्पाच लागत्या, गप्पाच लागत्या तिला.
आ हाव ना.
तिला बोललं तर बरं राहत.
तू मग एवढे दिवस तिकडं होती, तुला बाळाच ध्यान नाही आलं का?
येत होत पण मग काय करू, एक जीव दोन ठिकाणी झाला, तिथून बी जीव निघाना.
हा. <laughs>
हा हा हाय रे बाई, पाय बाई बी हा म्हणती.
तर मंडळी तुम्हाला माहीत असन की माझा भाऊ आहे, तुम्हाला आज व्हिडिओ दाखवला पहा म्या. डुग्गू मुलगी आहे त्याची आहे ना रामेश्वरची, आणि माझी भावजाई सीता ह्या त्यांच्या माहेरी.
हा रामेश्वरची.
बऱ्याच दिवसापासून कमेंटमध्ये विचारतं मा कोणी बी व्हिडिओत कसं काय नाही आल्या, बाळाच्या बारशाला कसं काय नाही आल्या त्या.
हा हा हा
तर त्या माहेरी तिकडं काही कारणास्तव, आता काय कारण आहे ते आपण सांगू शकत नाही, कारण आम्ही वेगळं राहतो, ते वेगळे राहते, ते त्यांच्या घरातला प्रश्न आहे.
हा
तर ते कसं आहे आपण नाही बोलू शकत त्यांच्या याच्यात घरातल्या विषयी. तर ते येतील लवकरच, आहे का नाही मा?
हा येते येते येते.
काय बाई आईला परेशान नाही करू ना
डोबूला बोलले होते मी आता.
फोनवर का?
हा म्हणलं मला करमत नाही, तर म्हणती मग काल येईन उद्या येईन, आम्ही वावरात जातो निंदायला जातो.
काय म्हणे मग डुग्गू तुला? हा फोनवर गप्पा सांगे आहे ना.
हा फोनवर बोलले दोन चार.
डुग्गू म्हणजे माझ्या लहान्या भावाची मुलगी, मायची नात.
हा दोन चार शब्द म्हणलं की. हा
तर येईलच लवकरच.
हा येईन येईन.
तर सोन्याचं चालू आहे फोन खेळणं. तर मग चला मंडळी आरामात जेव बरं का, बाळात नील गडबडीनं जेवणी आहे ना. तर चला मंडळी, व्हिडिओ खूप मोठा झाला, धन्यवाद, बाय.
बाय.